हाय सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला. सगळ्यात अगोदर माझा तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. तर आज ह्या कारणास्तव मी व्लॉग बनवत आहे की व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. नक्कीच तुमच्या लक्षात येईल की मी व्हिडिओ कोणत्या कारणास्तव बनवलेला आहे. तर मी दोन हजार वीसमध्ये यूट्यूब चॅनल माझ्या मोबाईलमध्ये चालू होतं, एवढंच की फक्त मी व्हिडिओ वगैरे काय बनवत नव्हते. आणि थोड्या दिवसानंतर म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये मी शॉर्ट व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. त्या अगोदर मी टिकटॉकला होते, त्यानंतर इन्स्टालासुद्धा होते, पण इंस्टाग्रामवरून पण मी इकडं यूट्यूबवर आले थोड्या दिवसानंतर आणि यूट्यूबला मी व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. तर शॉर्ट व्हिडिओ अगोदर ज्यावेळेस मी टाकत होते त्यावेळेस व्हिडिओला यूज वगैरे अजिबात काही येत नव्हते. हळूहळू यूज यायचे पण जास्त यूज नव्हते, लाईकसुद्धा खूप कमी असायचे. पण तरी मी हार मानली नाही, चला असू द्या म्हणलं, हळूहळू आपला चॅनल ग्रो होईल, नंतर हळूहळू यूज वगैरे वाढतील आपले. त्याच्यामुळं मग मी चालूच ठेवलं आणि बऱ्याच दिवसानंतर माझ्या चॅनलला म्हणजे नाही का माझ्या व्हिडिओला लाईक वगैरे यायला लागले, यूज वगैरे चांगले यायला लागले. आणि दोन हजार पंचवीसमध्येच शॉर्ट व्हिडिओला जास्त यूज आल्यामुळं मी लाईव्हसुद्धा चालू केली. कारण त्याच्या अगोदर लाईव्ह घ्यायचं म्हणाल तर माझ्या मिस्टरांची मला परमिशन नव्हती, कारण लाईव्ह घ्यायला म्हणलं तर लोक वाईट काही पण कमेंट वगैरे करतात, त्याच्यामुळे मिस्टर बोलायचे लाईव्ह घ्यायला नको. पण तरी पण मला वॉच टाईम माझा कंप्लीट करायचा होता, चार हजार तास वॉच टाईम कंप्लीट करायचा होता आणि चार हजार तास वॉच टाईम माझा कंप्लीटसुद्धा झालेला आहे कालच. आणि काल चॅनल मोनोसुद्धा झालेला आहे. तर द दहा फेब्रुवारीला माझे वन के सबस्क्रायबर झालेले होते आणि दहा फेब्रुवारीच्या नंतर हळूहळू माझे जास्त सबस्क्रायबर वाढायला सुरुवात झाली आणि आज जवळपास माझे नऊ के सबस्क्रायबरसुद्धा कंप्लीट झालेले आहेत आणि चॅनलसुद्धा मोनो झालेला आहे. तर हे सगळं तुमच्या प्रेमाखातर, तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सपोर्टमुळेच शक्य झालेलं आहे. तर असाच तुम्ही सपोर्ट मला शेवटपर्यंत करा. माझे लाँग व्हिडिओसुद्धा बघत जा, शॉर्ट व्हिडिओसुद्धा बघत जा आणि व्हिडिओला लाईक कमेंट करत जा. चॅनलला जे कोणी न नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करत जा. तर मी माझा यूट्यूबचा अनुभव तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर अजून पण काही तुमचे प्रश्न असतील विचारायचे, कारण कर काही काही बरेच दादाताईंचा हा प्रश्न असायचा की स्वातीताई तुम्ही लाईव्ह लाईव्हसाठी कशा म्हणजे नाही का लाईव्हला कशासाठी येता, लाईव्ह कशासाठी घेताय तुम्ही. तर ह्याच कारणास्तव माझी लाईव्ह होती की माझा वॉच टाईम मला कंप्लीट करायचा होता आणि लवकरात लवकर माझा चॅनल मला मोनोसुद्धा करायचा होता. तर अवघ्या पंधरा दिवसांमध्ये मला एवढा सपोर्ट भेटला लोकांचा, खूप म्हणजे खूप. माझ्या ताई आणि दादांनी मला खूप छान असा सपोर्ट केला आणि सगळं हे जे काही जे झालं आजपर्यंत इथपर्यंत जे मी पोहोचू शकले हे सगळं तुमच्याचमुळं मी इथपर्यंत पोहोचू शकले, कारण एवढा सपोर्ट तुम्ही केला मला की खूप म्हणजे खूप सपोर्ट केला. तर परत एकदा तुमचे मी आभार मानते. तर असाच माझा मला सपोर्ट तुम्ही कायम शेपर्यंत करत राहा ही तुम्हा सगळ्यांनाच विनंती करते, माझ्या ताईंना, दादांना. आणि अजून पण काही तुम्हाला जे विचारायचे असेल मला, ते नक्की कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही प्रश्न विचारू शकता. जो काय माझा अनुभव यूट्यूबचा असेल ते मी तुमच्याशी शेअर करेल. नक्की तुमच्या कमेंटला मी रिप्लाय देईल. तर आजचा माझा लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि सुपर चॅटसुद्धा करू शकता तुम्ही, सुपर चॅट करा. तर मेंबरशिपसुद्धा जॉईन करू शकताय तुम्ही. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्की सांगा. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.